भविष्यात कधी काळी सांगितलं जाईल कोरोनाच्या भयंकर काळाविषयी लोकांना, तेव्हा तोंडून निघेल एक आरोळी, माझे कुटुंब माझी जबाबदारी. आणि निघेल नाव या मोहिमेचे शिल्पकार, अबालवृद्धांचे आधार, महाराष्ट्र कुटुंबाचे कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे. होय, ते कुटुंब प्रमुखच. महापुरात असलेल्या सांगली कोल्हापूरकरांसाठी सहकार्य भावना उरात घेऊन काम करणारे कुटुंब प्रमुख, गाव खेड्यातील प्रत्येकापर्यंत शिक्षण पोहोचविण्यासाठी शिक्षण सारथी झालेले कुटुंब प्रमुख, महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून राज्यातील शंभर टक्के जनतेच्या मोफत आरोग्य योजनेसाठी झटणारे कुटुंब प्रमुख, राज्यातल्या नागरिकांना मोफत आणि कॅशलेस विमा संरक्षण देण्यात आघाडीवर असलेले कुटुंब प्रमुख, झोपडपट्टीतल्या शेवटच्या माणसाचाही विचार करणारे, लेकरांच्या हातात पाटी पेन्सिल आणि मायबापांच्या हाताला काम देणारे कुटुंब प्रमुख. होय, इथल्या गरिबांसाठी शिवभोजन थाळीची व्यवस्था करत प्रत्येक भुकेल्या जीवाचं पालकत्व निभावणारे कुटुंब प्रमुख. कधी हळव्या माऊलीसारखे तर कधी बापासारखे कठोर, मेणाहूनही मऊ कधी तर कधी कठीण वज्रासही भेदतील असे जनसामान्यांचे कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे. आमचे कुटुंब प्रमुख शतायुषी होवोत, हीच त्यांच्या वाढदिवशी आई जगदंबेचरणी प्रार्थना.